नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघत आहोत दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया हा टॉपिक्स. आणि या अगोदर आपण स्वाध्याय चार पॉईंट एक, स्वाध्याय चार पॉईंट दोन आणि दशांश अपूर्णांकाचं बेसिक आपण बघितलेलं आहे. आज आपण बघणार आहोत स्वाध्याय चार पॉईंट तीन. ठीक आहे, आता स्वाध्याय चार पॉईंट तीन बघण्याच्या अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी दशांश अपूर्णांकाचं बेसिक बघलेलं बघितलेलं नसेल, त्याचबरोबर स्वाध्याय चार पॉईंट एक आणि चार पॉईंट दोनचा व्हिडिओ त्यांनी बघितला जर नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ते व्हिडिओ आधी बघायचे आहेत, त्यानंतर स्वाध्याय चार पॉईंट तीनमध्ये यायचं आहे. ठीक आहे, तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या टॉपिक्सकडे येऊया. स्वाध्याय चार पॉईंट तीन. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न आहे पस्तीस पॉईंट सहाशे चोवीस वजा सव्वीस पॉईंट पाचशे दहा या मांडणीला चौदाने भागल्यावर भागाकार येतो. ही मांडणी आपल्याला दिलेली आहे. पस्तीस पॉईंट सहाशे चोवीस वजा सव्वीस पॉईंट पाचशे दहा या मांडणीला चौदाने भागल्यावर भागाकार येतो. म्हणजे पहिले याची वजाबाकी करून घ्यावं लागेल आणि नंतर चौदाने त्याला भागाकार करावा लागेल. मग बघा काय आहे, पस्तीस पॉईंट सहाशे चोवीस वजा आहे म्हणून वजाबाकी चिन्ह, सव्वीस पॉईंट पाचशे दहा याची वजाबाकी करून घेऊ. चारातून शून्य गेलं चार राहिलं, दोनातून एक गेला एक राहिला, सहातून पाच गेले एक राहिला, दशांश चिन्हाचे दशांश चिन्ह, पाचातून सहा नाही जात, इथून हातचा घ्यावा लागेल, इथं राहिले दोन, इथं झाले पंधरा, पंधरातून सहा गेले नऊ राहिले, दोनातून दोन गेले शून्य, म्हणजे उत्तर आलं नऊ पॉईंट एकशे चौदा. ठीक आहे, नऊ पॉईंट एकशे चौदा. आता याला या मांडणीला म्हणजे या मांडणीचं उत्तर आलं आपलं नऊ पॉईंट एकशे चौदा. या मांडणीला आपल्याला चौदाने भागाकार करावा लागेल. ठीक आहे, बघा आपण दशांश अपूर्णांकाचा भागाकार करताना पॉईंट काढून टाकतो आणि भागाकार करतो, म्हणजे आपण काय करू, नऊ हजार एकशे चौदाला चौदाने भागून घेऊ. ठीक आहे, आता बघा थोडंसं मी हे रब करतो, भागाकार पण क्लिअर करून घेऊया आपण. नऊ हजार एकशे चौदाला चौदाने भागून घेऊ, बरोबर आहे. बघा चौदाने नऊला भाग जातो का, नाही जात. मग चौदाच्या पुढे बघा कितीचा भाग जातो, चौदा एका चौदा, चौदा दोन अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पंचे सत्तर, चौदा सक चौऱ्याऐंशी, चौदा साती अठ्ठ्याण्णव होतात, म्हणून चौदा सक चौऱ्याऐंशीचा भाग जाईल, बरोबर आहे. मग एक्क्याण्णवमधून चौऱ्याऐंशी गेले किती राहिले सात, हा एक खाली आला, चौदा पंच किती होतात सत्तर, बरोबर आहे. म्हणजेच एकाहत्तरमधून सत्तर गेले एक राहिले, हे झाले चौदा, बरोबर आहे. आता चौदाला चौदाने भागला तर एकाचा भाग जाईल, म्हणजे उत्तर किती किती आला आपला भागाकार? सहाशे एक्कावन्न, बरोबर आहे. पण आपलं जे मांडणी आली होती त्यामध्ये दशांश चिन्ह किती स्थलांतर होतं? एक दोन तीन. म्हणजे आपण कशाला भाग देत होतो ॲक्च्युअलमध्ये? नऊ पॉईंट एकशे चौदाला. यामध्ये दशांश चिन्ह एक दोन तीन स्थलांतर आहे आणि त्याला आपण चौदाने भाग घेतो, त्यामध्ये दशांश चिन्ह नाही आहे, म्हणजेच आपण भाज्यामध्ये इथं पॉईंट आहे, बरोबर आहे. आता इथं तीन स्थलांतर पॉईंट आहे, इथं नाही आहे. भाज्यामध्ये दशांश चिन्हाची संख्या भाजकापेक्षा जास्त असेल तेव्हा आपण काय करतो, जेवढी भाज्याची दशांश चिन्ह संख्या जास्त आहे तेवढा स्थलांतर दशांश चिन्ह देतो. मग इथं किती स्थलांतर पॉईंट आहे? तीन. इकडे आहे का? नाही, म्हणजे इथं तीन स्थलांतर पॉईंट द्यावा लागेल. म्हणजे एक दोन तीन स्थलांतर पॉईंट, पॉईंट दिला आणि शून्य घेतलं म्हणजे उत्तर किती येत आहे? शून्य पॉईंट सहाशे एक्कावन्न उत्तर येत आहे. म्हणजे बघा कुठं आहे ऑप्शन ते, तर उत्तर आपलं बी, म्हणजे उत्तर किती आलं? बी आलं आपलं. ठीक आहे, पुढे बघा दुसरा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. पुढीलपैकी कशाची किंमत एक आहे? आता बघा पुढीलपैकी कशाची किंमत एक आहे याचे चार ऑप्शन आहेत, ते चारही ऑप्शन आपल्याला सॉल्व करावं लागतील. त्यामधलं एक एक ऑप्शन मी लिहितो कारण तेवढी आपल्याला जागा नाही आहे यामध्ये, तर मी एक एक ऑप्शन लिहितो आणि त्याचा आपण सॉल्व करू आणि कशाची किंमत एक येते तिथं आपण थांबू. मग पहिला ऑप्शन माझ्याजवळ आहे बघा, ए शून्य पॉईंट तीनशे चार गुणेला वीस अपॉन तीनशे चार गुणेला दोन, बरोबर आहे. बघा सरळ सरळ पॉईंट काढल्यामुळे वरती किती येतील? तीनशे चार गुणेला वीस आणि खाली तीनशे चार गुणेला दोन. पॉईंट काढून आपण भागाकार करून घेतो, बरोबर आहे. तीनशे चारने तीनशे चारला भागलं तर एकाचा भाग गेला, दोनने वीसला भागलं तर दहाचा भाग गेला, एक गुणेला दहा, उत्तर किती आलं आपलं? दहा, बरोबर आहे. ठीक आहे, मी हे दहा खाली लिहितो, बरोबर आहे. आता पॉईंटचा विचार करू. बघा खालचा जो आहे तो काय भाजक आहे, वरचा जो तो आहे भाज्य आहे. मग भाज्यामध्ये बघा इथं द ही जी वीस आहे यामध्ये दशांश चिन्ह नाही आहे, पण तीनशे चारमध्ये आहे, शून्य पॉईंट तीनशे चार आहे. इथे किती स्थलांतर दशांश चिन्ह आहे? तीन स्थलांतर. आणि भाजकामध्ये बघा कुठं पण दशांश चिन्ह नाही आहे, म्हणजे जेव्हा भाज्याची दशांश चिन्हाची संख्या जास्त असते भाजकापेक्षा तेव्हा आपण जेवढी जास्त आहे तेवढा स्थलांतर पॉईंट देतो, म्हणजेच वरती तीन स्थलांतर पॉईंट आहे, म्हणून उत्तरामध्ये सुद्धा तीन स्थलांतर पॉईंट द्यायला लागेल. म्हणजे हे पहिलं स्थळ, दुसरं स्थळ, तिसरं स्थळ, तिसरा स्थलांतर पॉईंट आणि शून्य, म्हणजे उत्तर किती आलं? शून्य पॉईंट शून्य दहा. आपल्याला किंमत किती पाहिजे? एक पाहिजे, म्हणजे पहिलं ऑप्शन आपलं काय येत आहे? चुकीचं येत आहे. ठीक आहे, आता प दुसरा ऑप्शन आपण बघूया. दुसऱ्या ऑप्शनामध्ये काय होते ते आपण बघूया, त्याचं उत्तर एक येते का? दुसऱ्या ऑप्शनचं उत्तर जर एक आलं तर पुढे सॉल्व करण्याची गरज नाही आहे, नाही तर प्रत्येक सॉल्व करत बसत जासाल, हा तुमचा टाईम खात जाईल. ठीक आहे, टायमाला फार महत्त्व आहे. तर बघा बी आहे, बी तुमचं ऑप्शन आहे, त्यामध्ये दिलेला आहे शून्य पॉईंट तीनशे चार गुणेला वीस अपॉन तीन पॉईंट शून्य चार गुणिला दोन. परत पॉईंट काढून भागाकार करून घेऊ. तीनशे चार गुणिला वरती आले वीस, खाली तीनशे चार गुणिला दोन, तीनशे चार एक तीनशे चार, दोनने वीसला भागला दहाचा भाग गेला, दहा गुणिला एक किती झाले दहा, बरोबर आहे. आता बघा वरती इथं पॉईंट आहे, किती स्थलांतर आहे, एक दोन तीन स्थलांतर. वीसमध्ये आहे का नाही, म्हणजे वरती टोटल तीन घरानंतर पॉईंट आहे. आणि खाली बघा दोनमध्ये पॉईंट नाही आहे, पण इथं आहे, किती घरानंतर, दोन घरानंतर, म्हणजे तीनातून दोन गेले, याच्यामध्ये कितीचा फरक आहे, एकचा आहे. म्हणजे वरचा जो भाज्य आहे तो भाजकापेक्षा त्याची दशांश चिन्हाची संख्या एकने जास्त आहे, म्हणजे जे पण उत्तर येईल तिथं एका स्थलांतर पॉईंट द्यावा लागेल. म्हणजे आपलं उत्तर किती आलं दहा, तिथं एका स्थलांतर जर पॉईंट दिला तर किती येते उत्तर एक पॉईंट शून्य, आणि एक पॉईंट शून्य म्हणजेच किती रे एक, म्हणजे आपलं उत्तर कोणतं येत आहे बी येत आहे. म्हणजे पुढे आपल्याला सॉल्व करण्याची गरज नाही आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर आलं बी. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया, सोपा आहे. बघा सात पॉईंट शून्य सात कॉमा सात पॉईंट शून्य शून्य सात कॉमा सत्तर पॉईंट शून्य शून्य सात कॉमा सातशे पॉईंट शून्य शून्य सातची बेरीज किती? याचं उत्तर तुम्हाला करता येईल का? सोपं आहे, हे उत्तर तुम्हीच काढायला पाहिजे, तरीसुद्धा आपण बघून घेऊया. बघा मांडणी अशी करायची की दशांश चिन्ह एकाखाली एक आले पाहिजे. सात पॉईंट शून्य सात, पुढे काय आहे सात पॉईंट शून्य शून्य सात, ठीक आहे, पुढे सत्तर पॉईंट शून्य शून्य सात, पुढे सातशे पॉईंट शून्य शून्य सात, बरोबर आहे, सातशे पॉईंट शून्य शून्य सात. करा बेरीज, सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, आजचा आला दोन आले, सात आणि दोन नऊ, शून्यशे शून्य, परत सात आणि सात चौदाशे चार, हातचा आला एक, सात आणि एक आठ, सात असे सात, सातशे चौऱ्याऐंशी पॉईंट शून्य एक्क्याण्णव. बघा कुठलं उत्तर येते, पहिलंच उत्तर येते ए नंबरचं, म्हणजे उत्तर किती आलं आपलं ए, सातशे चौऱ्याऐंशी पॉईंट शून्य एक्क्याण्णव. ठीक आहे, हे तर सोपा प्रश्न होता. पुढे आपण पाचवा प्रश्न सॉरी चौथा प्रश्न बघूया. चौथा प्रश्न आहे कंसामध्ये एक पॉईंट सात गुणिला आठ पॉईंट पाच आणि एक पॉईंट पाच गुणिला एक पॉईंट सात सोडवल्यास उत्तर येते. म्हणजे आपल्याला इथं बोडमास रूल यूज करावा लागेल. बोडमास रूल म्हणजे काय, बोडमास रूल, बोडमासचा नियम किंवा मराठीमध्ये आपण त्याला म्हणतो कंचे भा गु बे आणि व. का बरं? कारण कधी पण लक्षात ठेवा, ज्या उदाहरणामध्ये एकपेक्षा जास्त क्रिया असतात त्यामध्ये पहिलं काय सॉल्व करायचं याच्यासाठी हा नियम आहे. आता ई इथं बी म्हणजे ब्रॅकेट आहे म्हणजे कंस आहे, ओ म्हणजे ऑफ म्हणजे कंसाचा गुणाकार आहे, डी म्हणजे डिव्हिजन आहे, एम म्हणजे मल्टिप्लिकेशन आहे, ए म्हणजे ॲडिशन आहे आणि एस म्हणजे सबस्ट्रॅक्शन आहे. सेम तसंच आहे मराठीमध्ये. कन म्हणजे कंस आहे, चे म्हणजे कंसाचा गुणाकार आहे, भा म्हणजे भागाकार आहे, गु म्हणजे गुणाकार आहे, बे म्हणजे बेरीज आहे आणि व म्हणजे वजाबाकी आहे. म्हणजे बघा आता याच्यामध्ये गुणाकार आहे आणि वजाबाकी आहे. मग पहिले वजाबाकी न करता पहिले आपल्याला काय करावं लागेल, गुणाकार करावा लागेल. म्हणजे एक पॉईंट सात गुणिला आठ पॉईंट पाच आणि एक पॉईंट पाच गुणिला एक पॉईंट सतरा. मग पहिले हा गुणाकार करून घेऊ, आठ पॉईंट पाच गुणिला एक पॉईंट सात, बरोबर आहे. आता सतरा पाच पंच्याऐंशीचे पाच हातचे आले आठ, बरोबर आहे. तर सतरा आठी किती होतात, सतरा आठी किती, सतरा पाच पंच्याऐंशी, सतरा सात दोनशे सतरा सात एकोणीस, सतरा आठ किती होतात छत्तीस नास, बरोबर आहे. म्हणजे हा आठ इकडे आला, आठ आणि सात चौदा, चार हातचा आला एक, तीन आणि एक चार, हे म्हणजे याचं उत्तर किती आलं एकशे चव्वेचाळीस, बरोबर आहे. आणि दशांश चिन्ह इथं एका स्थलांतर आहे, इथे एका स्थलांतर आहे, म्हणजे उत्तर किती आला चौदा पॉईंट पंचेचाळीस. उत्तर किती आला चौदा पॉईंट पंचेचाळीस. ठीक आहे. आता पुढे बघा, चौदा पॉईंट पंचेचाळीस उत्तर आलं. आता याचं बघू, एक पॉईंट पाच गुणिला एक पॉईंट सात, सतरा पाच पंच्याऐंशी, पाच हातचे आले आठ, सतरा एक सतरा, आठ आणि सात पंधराशे पाच, हातचा आला एक, एक आणि एक दोन, म्हणजे उत्तर किती आलं दोनशे पंचावन्न. इथं दशांश चिन्ह एका स्थलांतर, इथं एक, म्हणजे टोटल दोन स्थलांतर पॉईंट द्यावं लागेल. म्हणजे दुसऱ्याचं उत्तर किती आलं दोन पॉईंट पंचावन्न. आता याची काय करावं लागेल वजाबाकी. पहिल्याचं उत्तर किती आलं आपलं चौदा पॉईंट पंचेचाळीस वजा किती करावं लागेल दोन पॉईंट पंचावन्न, करा वजाबाकी. पाचातून पाच गेले शून्य राहिलं, चौदातून पाच नाही जात, मग चौदातून सॉरी चारातून पाच नाही जात, इथे राहिले तीन, इथे झाले चौदा, चौदातून पाच गेले नऊ राहिले, पॉईंटशी पॉईंट, तीनातून दोन गेला एक राहिला, एकाशी एक, अकरा पॉईंट नव्वद. अकरा पॉईंट नव्वद म्हणजेच काय अकरा पॉईंट नऊ, म्हणजे उत्तर किती आपलं बी येते. ठीक आहे, बी उत्तर आलं. ठीक आहे, पाचवा प्रश्न आपण बघूया. बघा पाचवा प्रश्न, दोन गुणिला शून्य पॉईंट दोन गुणिला शून्य पॉईंट दोन आणि शून्य पॉईंट शून्य दोन यांचा गुणाकार, म्हणजे दोन कॉमा शून्य पॉईंट दोन कॉमा शून्य पॉईंट शून्य दोन आणि शून्य पॉईंट शून्य शून्य दोन यांचा गुणाकार किती येतो हे आपल्याला करायचं आहे. एकदम सोपं आहे, म्हणजे पॉईंट काढून टाकू, गुणाकार करून घेऊ. इथला पॉईंटच नाही आहे पहिल्या संख्येमध्ये, ह्या दोन जसा तसा. इथं पॉईंट टाकल्या काढल्यामुळे दोन येतील, इथं पण पॉईंट काढल्यामुळे दोन येतील, इथं पण पॉईंट काढल्यामुळे दोन येतील. मग गुणाकार करा, बे दुनी चार, चार दुनी आठ, आठ दुनी सोळा गुणाकार येईल आपला. एवढं तर झालं क्लिअर. बघा सगळ्या ऑप्शनमध्ये सोळा सोळा आहे. आता फक्त पॉईंट बघायचा आहे. गुणाकारामध्ये आपण एकूण पॉईंट मोजतो, म्हणजे बघा इथं तीन स्थलांतर पॉईंट होता, इथं दोन स्थलांतर आहे आणि इथे एक, म्हणजे तीन आणि दोन पाच आणि एक सहा स्थलांतर पॉईंट पाहिजे, म्हणजे उत्तर सोळा आहे. हे पहिलं स्थळ, दुसरं स्थळ, तिसरं स्थळ नाही म्हणून शून्य, चौथं स्थळ नाही म्हणून शून्य, पाचवं स्थळ नाही म्हणून शून्य, सहावं स्थळ नाही म्हणून शून्य, सहा स्थलांतर पॉईंट आणि हे शून्य, म्हणजे उत्तर किती येईल शून्य पॉईंट शून्य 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 एक सहा. उत्तर किती येते आपलं डी नंबरचं. ठीक आहे, इथं आहे. ठीक आहे, सहावा प्रश्न आपण बघूया. बघा सहावा प्रश्न आहे, बेरीज आहे सरळ सरळ. सात पॉईंट सात कॉमा सात पॉईंट शून्य सात कॉमा सात पॉईंट शून्य शून्य सात आणि सत्याहत्तर पॉईंट शून्य शून्य सत्याहत्तर यांची बेरीज किती आहे? याचं उत्तर येते अठ्ठ्याण्णव पॉईंट अठ्ठ्याहत्तर सत्तेचाळीस. हे बी उत्तर येते. हे तुम्ही सॉल्व करायचं आहे, तुम्ही सॉल्व करून बघा वहीमध्ये आणि त्याचं उत्तर हे येते का बघा, चेक करा. कारण मी पाहिलं मागचे दोन व्हिडिओ मी टाकले, त्यामध्ये काय उदाहरणं तुम्हाला सोडवायला दिले होते ते सोडून तुम्ही त्याची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये सांगायची होती, पण कोणीच सांगितलं नाही आहे. फक्त एका एकाच विद्यार्थ्याने ते कमेंट बॉक्समध्ये एक दोन प्रश्नाची उत्तरं टाकलेले आहेत. त्यामुळे मी काही तुम्हाला ते सांगत नाही की कमेंट बॉक्समध्ये टाका. फक्त तुमच्या मनाला जर वाटत असेल की करून पाहायचं याचं उत्तर येत असेल तर तर करून बघा. ठीक आहे, अन्यथा काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. तर बघा सातवा प्रश्न आहे की पाच पूर्णांक तीन छेद पाच अधिक दोन पूर्णांक एक छेद दोन मायनस शून्य पॉईंट सातशे पंच्याऐंशी अधिक तीन कंसामध्ये बारा मायनस सात या पदावलीची किंमत आहे आणि त्याचे उत्तर दिलेलं आहे एकशे तीस पॉईंट एकशे पंचवीस, एकशे तीस पॉईंट दोनशे पंधरा, बत्तीस पॉईंट तीनशे पंधरा आणि बावीस पॉईंट तीनशे पंधरा हे उत्तर त्याचं आपल्याला दिलेलं आहे आणि याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, खूप खूप सोपा प्रश्न आहे हा सुद्धा. तर बघा उत्तर जी आहे ती सर्व दशांश चिन्हामध्ये दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला या सगळ्यांचं उत्तर पहिले दशांश चिन्हामध्ये काढावं लागेल. मग हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याला आपल्याला साध्या अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करावं लागेल. म्हणजे इथं काय होईल, पाच पाच पंचवीस, पाचचा आणि पाचचा गुणाकार होईल, पाच पाच पंचवीस, या पाचचा आणि या पाचचा काय होईल गुणाकार होईल आणि त्यामध्ये हे मिळवावं लागेल. म्हणजे पाच पाच पंचवीस अधिक तीन किती झाले अठ्ठावीस छेद पाच अधिक दोन गुणिले दोन चार, चारमध्ये एक मिळालं किती झाले पाच छेद दोन मायनस शून्य पॉईंट सातशे पंच्याऐंशी अधिक तीन कंसामध्ये इथं काही चिन्ह नाही म्हणून गुणाकारा चिन्ह, बारातून सात गेले कोण सोडून घेऊ, बारातून सात गेले किती राहिले पाच. ठीक आहे, आता पुढे बघा पाचने अठ्ठावीसला भागल्यामुळे दशांश अपूर्णांकामध्ये काय काय येते ते बघूया. पाचने जर अठ्ठावीसला भागलं तर पाच पाच पंचवीस होतात, पॉईंट दिला, तीन बाकी राहिले तीस झाले, पाच सक तीस अधिक दोनने जर पाचला भागलं तर बेदुनी चार, एक बाकी राहतो, पॉईंट दिल्यामुळे दहा होतात, बेपंच दहा, मायनस शून्य पॉईंट सातशे पंच्याऐंशी अधिक तीन गुणिला पाच पंधरा करून घेतले. ठीक आहे, एक एक काल सॉल्व करू. आधी पाच पॉईंट सहा अधिक दोन पॉईंट पाच करू. ठीक आहे, नंतर वजा शून्य पॉईंट सातशे पंच्याऐंशी करू. पाच पॉईंट सहा अधिक दोन पॉईंट पाच केलं, सहा आणि पाच अकराशे एक, हातचा आला एक, पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ, याचं उत्तर किती आलं आठ पॉईंट एक. म्हणजेच पुढे किती येईल आठ पॉईंट एक वजा शून्य पॉईंट सातशे पंच्याऐंशी अधिक पंधरा, बरोबर आहे. आता पुढे आपल्याला सॉल्व करायचं आहे आठ पॉईंट एक मायनस शून्य पॉईंट सातशे पंच्याऐंशी, बरोबर आहे. करून घेऊया, या दोघांचा करून घेऊया. आठ पॉईंट एक वजा शून्य पॉईंट सातशे पंच्याऐंशी, इथं काही चिन्ह नाही म्हणून शून्य, इथं काही चिन्ह नाही म्हणून शून्य, शून्यातून पाच नाही जात, इथून हातचा नाही घेऊ शकत, इथून घेतला हातचा, इथं झाले शून्य, इथं झाले दहा, पण आपल्याला हातचं इकडे पाहिजे म्हणजे इथं झाले नऊ, इथं झाले दहा, दहातून पाच गेले पाच राहिले, नवातून आठ गेला एक राहिला, परत शून्यातून सात नाही जात, परत इथं राहिले सात, इथं झाले दहा, दहातून सात गेले तीन राहिले आणि हे झाले सात, म्हणजे याचं उत्तर आलं सात पॉईंट तीनशे पंधरा. या दोघांचं उत्तर किती आलं सात पॉईंट तीनशे पंधरा अधिक आपल्याला करावं लागतील पंधरा, बरोबर आहे. पुढे आपण करूया ते सात पॉईंट तीनशे पंधरा अधिक पंधरा, कारण पंधरामध्ये जो आहे पॉईंट नाही आहे म्हणून पंधरामध्ये पॉईंट देऊन शून्य शून्य घ्यावं लागेल. पाचाशी पाच, एकाशी एक, तीनाशी तीन, सात पाच बाराशे दोन, हातचाला एक, एक आणि एक दोन, बावीस पॉईंट किती येईल उत्तर तीनशे पंधरा. कुठ कुठलं उत्तर आलं आपलं डीचं बावीस पॉईंट तीनशे पंधरा. हे जे आहे किती आहे बावीस पॉईंट तीनशे पंधरा. ठीक आहे, अशा तऱ्हेनुसार आपल्याला पदावल्या सॉल्व करायचे आहेत. खूप सोपं आहे हे सुद्धा. ठीक आहे, आठवा प्रश्न आपण बघूया. दोन दशमान संख्यांची बेरीज एकशे सदुसष्ट पॉईंट पंचवीस आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा अठरा पॉईंट पन्नासने मोठी असेल तर मोठी संख्या आहे. ठीक आहे, दोन दशमान संख्यांची बेरीज दिलेली आहे त्यांनी एकशे सदुसष्ट पॉईंट पंचवीस आणि एक संख्या दुसरीपेक्षा अठरा पॉईंट पन्नासने मोठी आहे. मग आता कोणती संख्या आपल्याला माहीत आहे का नाही, बेरीज माहीत आहे आणि त्यामधली दुसरी संख्या आहे ती अठरा पॉईंट पन्नासने मोठी आहे, म्हणजे एक पण संख्या आपल्याला माहीत नाही आहे. म्हणून मी काय म्हणतो की पहिली संख्या बरोबर एक्स मानतो. ठीक आहे, आणि दुसरी संख्या बरोबर ती काय होती, अठरा पॉईंट पन्नासने मोठी होती, म्हणून एक्स अधिक अठरा पॉईंट पन्नास. आता आपल्याला कन बेरीज दिलेली आहे, त्या दोघांची बेरीज किती आहे, दोन दशमान संख्यांची बेरीज एकशे सदुसष्ट पॉईंट पंचवीस. मग करू, पहिली संख्या एक्स म्हटली, दुसरी म्हटली एक्स अधिक अठरा पॉईंट पन्नास, कारण ते दुसरीपेक्षा अठरा पॉईंट पन्नासने मोठी होती. म्हणजे या दोघांची जर बेरीज केली, पहिली संख्या बरोबर एक्स, दुसरी संख्या बरोबर एक्स अधिक अठरा पॉईंट पन्नास बरोबर उत्तर येते एकशे सदुसष्ट पॉईंट पंचवीस यायला पाहिजे. ठीक आहे, एक्स अधिक एक्स किती होतील, दोन एक्स अधिक अठरा पॉईंट पन्नास बरोबर एकशे सदुसष्ट पॉईंट पंचवीस, बरोबर आहे. अठरा पॉईंट पन्नास तिकडे जातील, दोन एक्स बरोबर एकशे सदुसष्ट पॉईंट पंचवीस मायनस अठरा पॉईंट पन्नास, बरोबर आहे. आता याची वजाबाकी करूया. आता याच्यासाठी तुम्ही आधी लिहून घ्या आणि याची वजाबाकी आपण इकडे करूया. ठीक आहे, थोडंसं हे रब करून घ्यावं लागेल. एकशे सदुसष्ट पॉईंट पंचवीसमधून अठरा पॉईंट पन्नास मायनस करावं लागतील. एकशे सदुसष्ट पॉईंट पंचवीसमधून अठरा पॉईंट पन्नास मायनस जर केले तर पाचातून शून्य गेलं पाच राहिलं, दोनातून पाच नाही जात, बरोबर आहे. इथून हातचा घ्यावा लागेल, इथं राहिले सहा, इथं झाले बारा, बारातून पाच गेले सात राहिले, पॉईंट दिला, सहातून आठ नाही जात, परत इथं राहिले पाच, हे झाले सोळा, सोळातून आठ गेले आठ राहिले, पाचातून एक गेला चार राहिला आणि इथं आला एक. ठीक आहे, म्हणजे याची वजाबाकी केल्यानंतर उत्तर किती येते, दोन एक्स बरोबर एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर. आता आपल्याला काय करायचं आहे, एक्स काढायचा आहे. परत आता एक्स जर काढायचा आहे तर आपल्याला काय करावं लागेल, हा दोन इथं गुणाकारामध्ये आहे, दोन इथं गुणाकारामध्ये आहे, तर आपल्याला दोनने या पूर्ण संख्येला भागावं लागेल. तर एक्स बरोबर काय येईल, एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर भागेला दोन. ठीक आहे, तर पॉईंटचं सध्या सोडून देऊ, पहिले भागाकार करून घेऊ. तर बे साती चौदा, बे चौक आठ, बरोबर आहे, बे त्रिक सहा, बे साती चौदा, बे पंच दहा, हा भागाकार येऊ राहिला सातशे त्रेचाळीस पंच्याहत्तर. आणि इथं दशांश चिन्ह दोन स्थलांतर होता आणि इथं ऑलरेडी एका स्थलांतर इथे येईल, म्हणजे इथूनपासून दोन घरं पुढे जाईल, म्हणजे उत्तर येतील चौऱ्याहत्तर पॉईंट तीनशे पंच्याहत्तर उत्तर येईल आपलं. पण हे आपल्याला काय येईल, एक संख्येचं उत्तर येईल. पण आपल्याला काय म्हटलं त्यांनी, तर त्यामधली मोठी संख्या कोणती, म्हणजे बघा एक्स बरोबर एक्स बरोबर किती आले, चौऱ्याहत्तर पॉईंट तीनशे पंच्याहत्तर. मोठी संख्येमध्ये अठरा पॉईंट पन्नास आपल्याला मिळवावं लागतील. मग चौऱ्याहत्तर पॉईंट तीनशे पंच्याहत्तरमध्ये आपल्याला अठरा पॉईंट पन्नास मिळवावं लागतील, तेव्हा ती आपल्याला मोठी संख्या भेटेल. म्हणून मोठी संख्या बरोबर, परत रब करतो थोडंसं, म्हणून मोठी संख्या बरोबर, कारण मोठी संख्या एक्सपेक्षा अठरा पॉईंट पन्नासनं मोठी होती, म्हणून मोठी संख्या बरोबर आपल्याला काय करावं लागेल, चौऱ्याहत्तर पॉईंट तीनशे पंच्याहत्तरमध्ये अठरा पॉईंट पन्नास मिळवावं लागतील. आता पुढे काही चिन्ह नाही म्हणून शून्य द्यावं लागेल. पाचाशी पाच, साताशी सात, पाच आणि तीन आठ, बरोबर आहे. आठ आणि चार बाराशे दोन, हातचा आला एक, सात आणि एक आठ आणि एक नऊ, ब्याण्णव पॉईंट आठशे पंच्याहत्तर उत्तर येते आपलं पहिलं. ठीक आहे, अशा तऱ्हेनुसार हे उत्तर आपल्याला सॉल्व करायचे आहेत. पुढचं आपण उदाहरण बघूया, महत्त्वाचं आहे उदाहरण पुढचं, एकदम सोपी आहे, हे तुम्हाला आलं पाहिजे, तुम्हीच सॉल्व करायचं आहे. बघा, जर पाच पॉईंट अठ्ठावीस गुणिला शून्य पॉईंट आठ बरोबर चार पॉईंट दोनशे चोवीस, तर बावन्न पॉईंट आठ गुणिला शून्य पॉईंट आठची किंमत किती आहे? आता बघा, इथं दशांश चिन्ह दोन स्थलांतर होतं, इथं तीन, इथं एका स्थलांतर आहे, म्हणजे दोन आणि एक तीन स्थलांतर इथं पॉईंट आला, बरोबर आहे, म्हणजे चार पॉईंट दोनशे चोवीस. आता बावन्न पॉईंट आठ गुणिला शून्य पॉईंट आठ केलं, इथं एका स्थलांतर पॉईंट आहे, इथं एक, म्हणजे जे पण उत्तर येईल, किती उत्तर बेचाळीस चोवीस, त्याच्यामध्ये दोन स्थलांतर पॉईंट येईल. मग बघा बेचाळीस पॉईंट चोवीस उत्तर यायला पाहिजे, म्हणजे हे पहिलं उत्तर आहे. ठीक आहे, आणि शेवटचा प्रश्न बघा दहा नंबरचा, एक छेद दहा अधिक अकराचे शंभर अधिक एकशे अकरा छेद एक हजारचे दशमान सममूल्य आहे. आता दशमान म्हणजे काय, दशांश अपूर्णांकामध्ये, मग एक छेद दहा म्हणजेच काय, शून्य पॉईंट एक आपण ऑलरेडी घेतलेला आहे. अकराचे शंभर म्हणजेच काय, इथं एकावरती दोन शून्य आहेत, म्हणजे दशांश चिन्ह दोन स्थलांतर शून्य पॉईंट अकरा, आणि एकशे अकरा छेद एक हजार आहेत, म्हणजे एक दोन तीन एकावरती तीन शून्य आहेत, म्हणजे दशांश चिन्ह तीन स्थलांतर. या सगळ्यांची काय बेरीज आहे. इथं काही चिन्ह नाही म्हणून शून्य, इथं काही नाही म्हणून शून्य, इथं काय नाही म्हणून शून्य, एकाशी एक, एक आणि एक दोन, एक दोन तीन पॉईंट शून्य, म्हणजे उत्तर किती येते शून्य पॉईंट तीनशे एकवीस. बस अशा तऱ्हेने हे आपलं उत्तर आलं सी. ठीक आहे, अशा तऱ्हेने आपण स्वाध्याय चार पॉईंट तीन घेतलेला आहे. आतापर्यंत मी आपला नवोदयचा तिसरा जो टॉपिक होता अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म हा टॉपिक तुमचा पूर्ण घेतलेला आहे. त्यानंतर आता चौथा टॉपिकमधला आपला आहे दशमान दशांश अपूर्णांक व त्यावरील मूलभूत क्रिया, ह्या चौथ्या टॉपिकमधला मी तुमचे तीन स्वाध्याय होते, चार पॉईंट एक, चार पॉईंट दोन आणि आज चार पॉईंट तीन, हे तिन्ही स्वाध्याय तुमचे सॉल्व करून घेतलेले आहेत आणि दशांश अपूर्णांकाचं बेसिकसुद्धा मी घेतलेला आहे. ज्यांनी ते व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ते व्हिडिओ बघून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तेव्हाच तुम्हाला फायदा होईल आणि दशांश अपूर्णांक सॉल्व करण्यासाठी तुम्हाला बेसिकचा व्हिडिओ हा बघावाच लागेल, अन्यथा तुम्हाला सॉल्व करता येणार नाही, लक्षात घ्या हे. ठीक आहे, आणि आता पुढे आपण पुढच्या लेक्चरमध्ये आपण याच टॉपिकमधले चौथ्या टॉपिकमधले उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न आपण घेणार आहोत.
तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायला विसरायचा नाही आहे. जर तुम्हाला माझे लेक्चर आवडत असतील तर या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करत चला, शेअर करत चला, व्हिडिओला शेअर करत चला जास्तीत जास्त आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. ठीक आहे, धन्यवाद.